ही व्हीटीच्या समोरची गल्ली आहे. इथे यांचं एक खाणं पिणं सुरू आहे. काय आहे खायला बघू? पूर्ण गर्दी आहे पूर्ण बिचारे केळी भाकरी चटणी असं खात आहेत हे. इथे बघा ग्लुकोज बिस्किट. पोलीस पण केळी घेऊन चालले. हे असं बिचारे सगळे खातात.
माझं पण
हा सगळ्यांचे तुम्हाला काय
thank you हो एक मिनिट एक मिनिट आता तुम्ही गावाकडची एक टेस्ट घ्यायला पाहिजे त्याच्याची
हा घेऊ की हा. आम्ही गावाकडचेच आहे.
पण आता आमच्या नशिबी आले
तुम्ही कुठले?
ओ बाबा धरा हे लोणचं
आम्ही प्रॉपर अहमदनगर अहिल्यानगर श्रीरामपूर
नगरचे.
आता सगळ्याला थोडं थोडं
श्रीरामपूर. किती जण आहे?
आम्ही तिघ जण आलोय आता.
चटणी अजून देऊ का तुम्हाला
आणि ह्या कुठे गेल्या पोळ्या? गावाकडे.
नाही, घरी घरी करून आणले पुण्यातून आणले आम्ही पुण्यात जॉब करतो
घरी बनवलेलं घरून आणलं बनवून
तिखट बिकट असेल माझी वाट लावाल तुम्ही.
दुसरी एक चटणी
तिकड नाही आपल्याकडे केळी पण आहे बिस्किट पण आहे
नाही हे तिकीट नाही खरडा आहे ना?
फार तिकट नाही तुम्हाला मिरची दिलीच नाही मी शेंगदाण्याच दिलंय
हा. हा ठीक आहे मग तुम्ही.
आणि हा एक खाऊन बघा
आहे खोंपा ही कमी ही कमी तिखट आहे
अहो आम्ही तुम्हाला खायला घालायचं तुम्हीच आम्हाला खायला घालायचं.
नाही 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 सगळ्यांसाठी
सगळ्यांनी सगळ्याला खाऊ घालायचं
हे बघा, आपले मराठा बांधव पुण्याहून आलेले आहेत आणि प्रत्येकाचं म्हणजे माझं योगदान खारीचा वाटा काहीतरी असावा ह्या दृष्टिकोनातून
हो घ्या
किती जण आहे तुम्ही?
ह्या दृष्टिकोनातून त्यांनी योगा चटणी भाकर घरी बनवून आणलेली आहे योगा त्यांच्या
तीन लोक आहे आम्ही तिघ जॉबला आहे हो
हा. कुठे?
मदत मराठा बांधवासाठी आपले बांधव
पुण्यात जॉब करतो पुण्यात जॉब करतो पाणी बॉटल देतो पाणी
इतका मदतीचा ओघ मोठ्या
काय जॉब करता?
मी मेकॅनिकल इंजिनियर आहे जर्मन बेस्ड कंपनीमध्ये जॉब करतो
अरे वा. हो आणि हे?
ते कॉन्ट्रॅक्टर आहे स्वतः
पाणी पाणी
बांधिलकी आणि मराठा
कॉन्ट्रॅक्टर आहे.
रिअल इस्टेट मध्ये
समाजात देणं लागतो ह्या भावनेतून पुण्याहून
आणि ते तिसरे कुठे गेले?
तो I T engineer आहे
आलेले आहेत
I T engineer
manager
अरे पोरांनो पोळ्या घेऊन जा ना
आहे. मग तुम्ही आता पूर्ण वेळ इथे सुट्टी काढून आल्या.
पुण्याहून आम्ही आज संडे आम्ही पूर्ण दिवस आज समाजासाठी सेवा करणार
अच्छा आणि मग परत जाणार.
परत जाणार परत दोन दिवसांनी सिच्युएशन बघणार
लागलं तर परत शनिवार रविवार पाटलांनी सांगितलंय शनिवार रविवार सगळ्या बायका मुलांना घेऊन येणार तुम्ही.
बायका मुलांना गुलाल शेवटच्या दिवशी घेऊन येणार कारण नवीन पिढीसाठी आम्हाला हे शुअर आहे शुअर आहे आम्हाला माहिती आहे काहीतरी क्लॉजेस ठेवणार ते
कॉन्फिडन्स आहे एवढा? कॉन्फिडन्स आहे का गुलाला? एवढे सगळेजण एवढे तुम्ही आठवडाभर? हा.
चपाती देऊ का चटणी चपाती
पण आम्हाला आरक्षण मिळणार आणि हे कुठल्याही चुकीच्या मा- पद्धतीने नाही ते कायद्यानुसारच मिळणार
हम्म. हम्म. तुमचं नाव काय?
महेश रामेश्वर खर्डे आणि सगळ्यात
हो चटणी चपाती देऊ का?
हा
महत्वाचं
पण जरांगे पाटलांवर पूर्ण विश्वास आहे.
का विश्वास आहे? कारण ते शांततेची लढाई करतात.
गेल्या वेळेस गोंधळ झाला तसं होणार नाही.
गोंधळ नाही झाला. त्यांनी शांतता पाळली, त्यांनी संयम ठेवला, सरकारवर विश्वास ठेवला. सरकारने त्यांच्यावर विश्वासघात केलाय, म्हणजे आमच्यावर इनडायरेक्टली.
आता आपल्याकडे एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री आहेत. सर्वात दोषी कोण आहे तिघांपैकी?
सर्व राजकारणी दोषी.
तुम्हाला एक
सर्व
सर्व राजकारणी दोषी मॅडम
नाही नाही, दोषी जनता आहे.
का बरं?
आम्हाला दो आम्हाला
कारण जनतेने चुकीचं बटन दाबलंय.
आणि आम्हाला दोष काढायचे नाही कोणाचे, आम्हाला आमचं फक्त उत्तर भेटलं बा झालं
आता ह्यावेळेस आम्ही एवढंच म्हणू शकतो की
जनता लक्षात ठेवणार
हा
दोषी जनता आहे, बस.
जनता यावेळेस लक्षात ठेवणार.
मॅडम, आम्हाला जे आरक्षण पाहिजे ना, एक सेकंड, आम्हाला जे आरक्षण पाहिजे ना ते ऐश- ऐश्वर्यासाठी नाही पाहिजे. आमच्या शेतकऱ्याची आत्महत्या थांबाव्यात.
बरोबर आहे.
आमच्या मुलांच्या शिक्षणाची सोय व्हावी यासाठी आम्हाला आरक्षण पाहिजे. जो मराठा समाज होता पहिला, त्यांच्याकडे लढाईचं होतं, ते लढाई बंद झाले. त्यानंतर शेती होती, शेतीचे तुकडे पडले झाले.
बरोबर आहे.
त्यानंतर सहकार होतं, सहकार पण संपलं. मराठा समाजाचं जगण्याचं साधन संपलंय आणि आता जरी काही नाही भेटलं तर पूर्ण समाज नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. सगळ्यात जास्त आत्महत्या शेतकरी लोकांच्या मराठी समाजाचीच आहेत.
आणि माझं एक
आणि मराठा हाच कुणबी आणि कुणबी हाच मराठा आहे.
वैयक्तिक म्हणणं आहे. माझं एक वैयक्तिक म्हणणं आहे की कुठलाही आमदार, आमदारचा अर्थ काय होता? आमदार म्हणजे हा सर्वसामान्य माणूस. आज एकही आमदार शंभर कोटीच्या मालमत्तेच्या खाली नाही. मग हा आमदार राहिला कसा?
बरोबर आहे
का जरांगे पाटलाकडे शंभर कोटी नाही? का तुमच्याकडे नाही?
बरोबर.
का आमच्याकडे नाही?
त्यांना पेन्शन पाहिजे सगळ्या सोयी सुविधा सुविधा पाहिजे.
मग विकास म्हणता म्हणता साठ सत्तर वर्ष गेले का पुढं जात नाही डेव्हलपमेंट का जात नाही
काहीच नाही जात नाही बरोबर
आणि यात सगळ्यात महत्वाचं आमचं तिघाचंही कुणबी झालेलं आहे
आज ताई मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की
आज आमच्या तिघाचंही कुणबी
झालंय?
आमच्याकडे दाखला कुणबी आहे
हो झालेलं आहे आम्ही आमच्यासाठी आलोच नाही.
अरे.
आम्ही कशासाठी आलोय?
अरे वा.
रिझल्ट.
रिझल्टसाठी. असे किती जण आले असतील तुमच्यासारखे की
खूप असतील
आमच्यासारखे खूप लोक आहे
ज्यांचं कुणबी झालं पण आहे?
गावाकडे मानत नाही गावाकडे कोणी मानत नाही.
अठ्ठावन्न लाख नोंदी
कुणबी मराठा कोणी सगळे एकच आहेत, सगळे सगळे अख्खे.
अठ्ठावन्न लाख
पण असे खूप जण आले असतील.
काहींनी डॉक्युमेंट झाले म्हणून ते कुणबी झाले काही
अठ्ठावन्न लाख नोंदी ज्या भेटल्यात त्याच्या आधी काहीतरी पन्नास लाख नोंदी भेटल्यात. आम्ही आणि आम्ही त्याचा अनुभव घेतलाय, उपभोग घेतलाय. शैक्षणिक आर्थिक नोकरीमध्ये.
त्यामुळे तुम्हाला पाहिजे शैक्षणिक तरी आणि नोकरी तरी पाहिजे तुम्हाला. बरोबर आहे ना यशस्वी होऊ दे तुमचं आंदोलन आणि हे मला मस्त दिलं खायला सकाळी सकाळी
राजकारण आमचं पिंड नाही. राजकारण तुम्ही बघताय. राजकारण तुम्ही बघ पण आता तुम्ही घेऊन जा एक.
अजून घेऊ
नाही नाही घेऊन नाही नाही हो राहू दे बाकीच्या बांधवांना राहू दे
नाही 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 तुम्ही एक घेऊन जा
दादा चपातीमध्ये घेऊन जा.
हम्म. नको दादा दिलं तुम्ही मला अजून मला व्हीटी स्टेशनला जायचंय तुमच्या बांधवांना भेटायचंय बरं मी नवाकाळमधनं आहे तर मी तुम्ही मला तुमचा नंबर द्या तुम्हाला मी पाठवते.
बरं हा, तुम्ही आता दोन मिनिटं हे करा आपल्याला वैयक्तिक ठीक.
हा दैनिक नवाकाळ लक्षात
हो हो.
हो.